धाराशिवमध्ये आज जनआक्रोश मोर्चा होणार आहे. संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. राजमाता जिजाऊ चौकामधून आज सकाळी ठीक 11 वाजता मोर्चाला सुरुवात होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडकणार आहे. धाराशिवमधील सर्व पक्ष संघटना, सर्व समाज हे रस्त्यावरती उतरणार आहेत. या मोर्चासाठी मनोज जरांगे पाटील, आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, मराठा महासंघाचे नरेंद्र पाटील, आमदार प्रकाश सोळुंके, देशमुख कुटुंब देखील उपस्थित राहणार आहेत. तर संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी आज धाराशिवमध्ये आक्रोश मोर्चा होणार आहे. याआधी संभाजीनगर, बीड, परभणी या ठिकाणी आक्रोश मोर्चा झाला आणि त्यानंतर आता धाराशिवमध्ये आज जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, संभाजीनगर, बीड आणि परभणीनंतर आज धाराशिवमध्ये जन आक्रोश मोर्चा होणार आहे, ज्यामध्ये सर्वपक्षीय नेते होणार आहेत सहभागी आणि समाज देखील ह्या मोर्चामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. कशा पद्धतीनं आज मोर्चाचं चित्र असेल?
नक्कीच तेजस, जर पाहिलं तर आज धाराशिवमध्ये जे आहे जे जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चासाठी सर्व पक्षीय नेते जे आहेत त्यासह आता स्थानिक नागरिक देखील या मोर्चासाठी उपस्थित राहणार आहेत. स्थानिक पदाधिकारी देखील या मोर्चाला सहभागी असणार आहेत. मनोज जरांगे पाटील, सुरेश धस हे देखील या मोर्चासाठी विशेष उपस्थिती जी आहे ती त्यांची असणार आहेत. तर आज धाराशिवमध्ये सकाळी 11 वाजता राजमाता जिजाऊ चौकातून या मोर्चाला जी आहे ती सुरुवात होणार आहे. या मोर्चा अंतर जो आहे तो तब्बल 1 किलोमीटरचा अंतर असणार आहे. तर त्या ठिकाणाहून आता मोर्चाची सुरुवात झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्या मार्गी जे आहे ते आता जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर या मोर्चाची जी आहे ती सांगता देखील होणार आहे. त्या सांगतेसाठी आता या ठिकाणी स्टेजची जी आहे ती देखील उभारणी करण्यात आलेली आहे. या स्टेजवरून जे आहे ते आता संपूर्ण येणारे सर्व पक्षीय नेते असतील किंवा सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी येणारे नागरिक जे आहेत ते आता या ठिकाणाहून संबोधित करणार आहे आणि देशमुख कुटुंबांना जे आहे ते आता न्याय देण्यासाठी या स्टेजवरून मागणी करणार आहे. यासाठी जर पाहायला गेलं तर आज वैभवी देशमुख जे आहे ती याची उपस्थिती या ठिकाणी असणार आहे. आज दोन ठिकाणी जे आहे, एक वाशिममध्ये देखील आता संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्यासाठी मोर्चा आहे. यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा हीच मागणी आता या मोर्चामधून होत आहे. तर वाल्मिक कराड यांना 302च्या गुन्ह्यामध्ये घ्यावे अशी मागणी देखील करण्यात येणार आहे. तर उर्वरित आरोपी जे आहे आता संतोष देशमुख यांच्या हत्येतील त्यांच्या देखील आता खुनाचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांना तातडीने अटक करावी. त्याचबरोबर आता सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला होता, त्या सदरी पोलीस जो आहे त्यावरती देखील खुनाचा गुन्हा जो आहे तो दाखल करा आणि त्यांना फाशीची शिक्षा द्या अशी मागणीसाठी आता सर्व नागरिक जे आहे ते आता रस्त्यावरती उतरताना पाहायला मिळत आहे. आजचा मोर्चा 6वा असणार आहे. सुरुवातीला जो आहे तो बीडमध्ये सर्वाधिक मोठा मोर्चा जो आहे तो पार पाडला. त्यानंतर परभणी आणि परभणीनंतर पुणे, पुण्यानंतर पैठण, तर काल जालन्यामध्ये देखील मोर्चा जो आहे तो झालेला आहे आणि आज धाराशिव आणि वाशिम या दोन ठिकाणी जे आहे ते मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चासाठी सर्व राजकीय नेते जे आहेत ते आपल्याला यातून पाहायला मिळतात. तर मनोज जरांगे पाटील हे प्रत्येक मोर्चामध्ये उपस्थिती दर्शवत आहे आणि काल मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावली होती, त्यानंतर उपचार घेऊन आज मनोज जरांगे पाटील छत्रपती संभाजीनगरच्या खाजगी रुग्णालयामधून आता धाराशिवकडे रवाना झाले असल्याची माहिती देखील मिळत आहे आणि थोड्या वेळामध्ये या मोर्चाला देखील सुरुवात होणार आहे. त्यामुळे आता धाराशिवच्या ग्रामीण भागासह आता लातूर भागातून देखील नागरिक जे आहेत ते आता धाराशिवकडे येत आहे आणि थोड्या थोड्या वेळामध्ये जे आहे ते या मोर्चाला सुरुवात देखील होणार आहे आज. त्यामुळे आता या मोर्चामधून आता देशमुख कुटुंब आणि सूर्यवंशी कुटुंबाला न्याय मागण्यासाठी सर्व राजकीय नेते एकत्र येताना पाहायला मिळतात. त्यामुळे आता पुन्हा एकदा धनंजय मुंडेवरती आरोप करणार की प्रशासनावरती आरोप करणार, सुरेश धस असेल किंवा मनोज जरांगे पाटील असतील, हे आता न्यायासाठी लढताना पाहायला मिळणार, हे पाहावं लागणार आहे. तेजस,
अगदी, त्यामुळे आजच्या मोर्चाकडे आपलं लक्ष असणारच आहे. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ. तर आज धाराशिवमध्ये हा मोर्चा असणार आहे.
संतोष देशमुख सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी आज धाराशिवमध्ये जे आहे ते जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चाचे आयोजक जे आहे ते आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे. काय सांगाल, धाराशिवमध्ये मोर्चा आहे, कसं याचं नियोजन करण्यात आलेलं आहे?
सर्व धाराशिवकरांतर्फे हे मोर्चाचं नियोजन केलं आहे. सर्व पक्ष, सर्व संघटना आणि सर्व धाराशिवकर मिळून याचं नियोजन मोठ्या प्रमाणात करण्यात आहे. हा मोर्चा जिजाऊ चौक येथून निघणार आहे. तसेच गाडगेबाबा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौकातर्फे तिथून जिल्हाधिकारी कार्यालय येथे मोर्चा सांगता होणार आहे.
कोण मुख्य नेते या मोर्चाला उपस्थित असणार आहे, कोणाकोणाला निमंत्रित करण्यात आलेलं आहे,
या मोर्चासाठी आम्ही संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील असतील, जितेंद्रजी आव्हाड साहेब असतील, तसेच नरेंद्र पाटील आहेत, यानंतर सुरेश धस जे आहेत, संदीप क्षीरसागर आहेत, तसेच बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, तसेच आपल्या जिल्ह्यातील सर्वच आमदार या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. या मोर्चाला ते हे करणार आहेत. तसेच
मुख्य मागण्या काय असणार आहे,
या ठिकाणी जे पीडित कुटुंबीय आहेत, कैलासवासी संतोष देशमुख असतील, तसेच सोमनाथ सूर्यवंशी असतील, यांच्या आरोपींना फास्ट ट्रॅक ह्याच्यावर ह्याची सुनावणी करण्यात यावी, त्या आरोपींना कठोर शासन करण्यात यावं, यासाठी आम्ही ही मागणी केलेली आहे.
काय मागण्या घेऊन आजचा मोर्चा काढण्यात येत आहे? आतापर्यंत 5 मोर्चे जे आहेत ते काढण्यात आले, आज 6वा मोर्चा धाराशिवमध्ये होतोय.
कंडिशन अशी आहे की या कुटुंबावर अन्याय झालेला आहे आणि अन्याय हे करणारे सुद्धा प्रतिष्ठित आहेत आणि मोकाट फिरत आहेत, तर लवकरात लवकर त्यांना अटक व्हावी आणि त्यांच्यावर शासन व्हावं, या मोर्चामागचा मूळ उद्देश आहे.
मात्र अनेक ठिकाणी मोर्चा होत आहे, नेते जे आहेत ते आता थेट आता धनंजय मुंडेवरती आरोप करत आहे. काल जालन्यामध्ये मोर्चा पार पडला, त्या ठिकाणी आक्रोश भाषण करण्यासाठी जे आहे ते बंदी पोलिसांकडून करण्यात आली होती, नोटीस बजावण्यात आली होती. असा धाराशिवमध्ये काही प्रकार आहे?
सध्या तर तसं काही नाही आहे, कारण हे संभाजीराजे यायलेत, मोठे मोठे नेते यायलेत आणि यांची मागणी मूळच उद्देश आहे की ज्या पीडितांना अन्याय झाला आहे त्या अन्यायावर गदा उठवावी आणि त्या मोकाट फिरणाऱ्यांना अटक व्हावी, हाच मूळ उद्देश आहे.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचे आरोपी जे आहेत त्यांना अटक होऊन त्यांचं प्रकरण जे आहे ते फास्टॅग कोर्टात चालावं व त्यांना सदरील आरोपींना फाशी शिक्षा द्यावी अशी मागणी आता धाराशिवमधून करताना पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन दीप शर्मासह विजय चिडे, धाराशिव.
आणि दरम्यान धाराशिव येथून आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी आढावा घेतलेला आहे, तो देखील पाहूयात.
संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला न्याय देण्यात यावे यासाठी आज धाराशिवमध्ये जे आहे ते जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. मोर्चा जो आहे तो आता धाराशिवमधील असणारा राजमाता जिजाऊ चौकातून या मोर्चाला जे आहे ते प्रारंभ होणार आहे. मी सध्या या चौकामध्ये जे आहे ते प्रमुख नेते राजमाता यांच्या स्मृतिपुतळ्याला जे आहे ते अभिवादन करून या ठिकाणाहून आता मोर्चाला सुरुवात होणार आहे. हा मोर्चा जो आहे तो आता थेट या ठिकाणाहून निघाल्यानंतर कलेक्टर ऑफिसला जाऊन धडकणार आहे. या ठिकाणी संबोधित देखील आता त्या ठिकाणी असणारे उपस्थित नेते करणार आहे. या मोर्चासाठी जर पाहिलं गेलं तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील, त्याचबरोबर आमदार सुरेश धस, संदीप क्षीरसागर, खासदार बजरंग सोनवणे, नरेंद्र पाटील, छत्रपती संभाजीराजे देखील या मोर्चासाठी उपस्थित असणारी माहिती जी आहे ती देखील आता सूत्रांकडून मिळत आहे. आणि हा मोर्चा जो आहे तो आता सहावा आहे, कारण संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबावरती अन्याय होत असल्याचा आरोप जो आहे तो या मोर्चातून करण्यात आला आहे. यांच्या कुटुंबाला न्याय देण्यात यावी ही मागणी घेऊन आज धाराशिवमध्ये मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा राजमाता चौक, संत गाडगेबाबा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर छत्रपती शिवाजी महाराज चौक तर जिल्हाधिकारी कार्यालय असा मार्ग जो आहे तो या मोर्चाचा असणार आहे. या मोर्चामधून आता देशमुख कुटुंब आणि सूर्यवंशी कुटुंबाला न्याय द्यावी अशी मागणी या मोर्चामधून करण्यात येणार आहे. तर देशमुख घरातील एक व्यक्ती जो आहे तो आता शासकीय नोकरीमध्ये त्यांचा सहभाग करावा अशी मागणी देखील आता या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. कॅमेरा पर्सन दीप शर्मासह विजय चिडे, धाराशिव.